सर्वात मोठा फेक नरेटिव्ह म्हणजे संजय राऊतांचा पुन्हा भाजपवर हल्लाबोल. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा भाजप आणि सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते मुलुंडमध्ये आयोजित शिवसेना ठाकरे गटाच्या निर्धार शिबिरात बोलत होते. दुबईला मॅच सुरू आहे, पण सर्व शिवसैनिक इथे बसलेले आहेत. मॅच नेहमीच होत असतात, निर्धार मेळावे नाही, त्यामुळे मेळावा झाला पाहिजे. पुन्हा एकदा आम्ही लढायला तयार आहोत, तुम्ही सांगाल त्याच्या बुडाला आग लावायला तयार आहोत, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. मी उद्धवजी यांना सांगू इच्छितो की सकाळी दहा वाजता निर्धार शिबिर सुरू झालं तेव्हापासून हे सभागृह गच्च भरलेलं आहे, ते आत्तापर्यंत तसंच आहे. दुबईला मॅच सुरू आहे, पण सर्व शिवसैनिक इथे बसलेले आहेत. मॅच नेहमीच होत असतात. आता पुन्हा आपण आपले कार्यक्रम सुरू केले पाहिजेत. या हॉलमध्ये कडवट शिवसैनिक बसलेले आहेत. पुन्हा एकदा आम्ही लढायला तयार आहोत, असा हल्लाबोल संजय राऊत यांनी केलेला आहे.
मगाशी फेक नेरेटिव्हवरती आपण एक चर्चा घेतली. फेक नेरेटिव्ह आपल्याविषयी, एकंदरीत आपल्या महाविकास आघाडीविषयी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवल्या जातात, अनेक आहेत. उद्धव साहेबांनी सांगितलं, मगाशी आम्ही बसलो होतो, सगळ्यात मोठं फेक नेरेटिव्ह कुठला असेल तर भारतीय जनता पक्ष हा हिंदुत्ववादी आहे, हेच फेक आहे. याच्यासारखा खोटारडेपणा नाही, हे फेक आहे. दुसरं असं सांगतात, तुम्ही काँग्रेस बरोबर गेल्यामुळे तुमचं नुकसान झालं. <coughs> शांतपणे आम्ही ऐकून घेतलं पाहिजे. आपण अख्खा भारतीय जनता पक्षाची काँग्रेस झालेली आहे. भारतीय जनता पक्षात ओरिजिनल काय आहे? भारतीय जनता पक्षामध्ये तुम्ही जिल्हा काढा, तालुका काढा, आमदार काढा, खासदार काढा, ऐंशी टक्के लोक काँग्रेसचे आहेत. त्या काँग्रेसवाल्यांना तुम्ही तुमच्या मांडीवर अंगावर घेतलंय. सगळे काँग्रेसवाले भारतीय जनता पक्षामध्ये, ते तुम्हाला चालतं. काँग्रेसचा तिटकारा, आम्ही सुद्धा काँग्रेसशी लढलेलो आहोत, पण या भारतीय जनता पक्षाच्या लोकांना मला सांगायचं आहे, स्वातंत्र्य आंदोलनामध्ये काँग्रेसने सहभाग घेतला म्हणून स्वातंत्र्य मिळालं, ते तुम्हाला स्वातंत्र्य चालतं? तेव्हा तुम्ही कुठे होतात? आणि आज आम्ही तुमच्याशी लढण्यासाठी काँग्रेसची मदत घेतली तर तुमच्या अंगाचा तिळपापड होतो. सगळे सगळे भ्रष्टाचारी काँग्रेसवाले एक जात काँग्रेस भारतीय जनता पक्षामध्ये. ajitpawar असतील, अशोक चव्हाण असतील, नावं घ्या जिल्ह्याची, राधाकृष्ण विखे पाटील असतील, हे सगळे भ्रष्ट काँग्रेसवाले आज भारतीय जनता पक्षामध्ये आहेत आणि तुम्ही आमच्यावरती बोट दाखवताय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.